ते खूप बेकार
ते खूप बेकार झालं थोडंसं, नाही का?
फोन पे पण नाही आहे.
श्री महागणाधिपती देवता आचमनं शुद्धोदक स्नानं समर.
हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर आम्ही तिकडून निघालो आणि इथे पोहोचलो बराच वेळाने, कारण फार लांबचं असं गाव आहे छकुलीचं, तर त्याच्यामुळे खूप वेळ झाला आम्हाला पोहोचायला. आणि आल्या आल्या मंदिरात आलो आम्ही आणि मग मंदिरातून आलो आम्ही इकडे घरी. तर घरी आल्यावर छान मस्त अशी एंट्री केली होती.
अबे त्या मोबाईल कॅमेरा खराब आहे म्हणते ना.
आरतीवाली मागच का आता गेट पाय पहिले.
इथं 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 लावायला लावा.
आता तुमची बारी आहे.
मागे बोलू का इकडे बोलू का?
मग इकडनं पण करायची आहे.
फिक्स करावं लागेल.
बिचारी वहिनी टेन्शन मध्ये आली.
नाही, तिकडून ग्रीन सिग्नल जोपर्यंत मिळत नाही.
आम्ही तसंच केलं होतं. आम्ही स्वतः मोठे दिले त्यांना. बिलकुल थांबायचे आहे ना हो.
सपोर्ट नसता केला पण मग ते घडलं.
हा, ते घडलं नाही आज, म्हणून आता थोडंसं हे वाटत आहे.
ते खूप बेकार
ते खूप बेकार झालं थोडंसं, नाही का?
खात्यात लिहून ठेवून द्या ना, खात्यात लिहून ठेवून द्या. आता काहीच नाही.
फोन पे करताय का तुम्ही? फोन पे करा.
फोन पे करून देते.
सगळं अवेलेबल आहे.
फोन पे पण नाही आहे.
तिकडे पण
तर तिच्या ननदबाईंनी छान मस्त असं डेकोरेशन केलेलं होतं, म्हणजे सगळ्यांनी मिळून केलं असेल तर खूप छान असं. मला तर सुरुवातीला वाटलं की हे ऑर्डर दिला असेल बाहेर, पण त्यांनीच केलं म्हणे घरी. तर खूप छान असं मस्त डेकोरेट केलेलं होतं. पण मला तिची एंट्री झाली आणि माझा मोबाईल स्विच ऑफ पडला, कारण चार्जिंगच नव्हता काही.
गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात ना दोन माझा नाही. आजच्या ब्लॉगची सुरुवात छकुलीच्या घरून, आजची सकाळ छकुलीच्या घरून. तर चला, आज आहे खता वगैरे आहे आणि रिसेप्शन आहे. तर सध्या तर आम्हाला काही कामचे कामं नाही आहे, त्याच्यामुळे मी हे काम केलं ते काम केलं ते तर काही सांगणार तर नाही आहे. फक्त आम्ही बॅग जे आहे आमच्या पूर्ण उकरलेल्या त्या बॅग आम्ही आवरून घेतल्या, कपडे त्यातले, आणि आता जात आहे नाश्ता करायसाठी. तर चला मी आता नाश्ता करून घेते आणि नंतर समोर समोर जे होईल नानोरा वगैरे जे काही आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार. तर चला भेटते तुम्हाला नंतर. हो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. नाश्त्यात आहे पोहे, चिवडा आणि चणे. चणे मी थोडेसेच घेतले कारण थोडंसं तोंडाला मला फोडा आले ना म्हणून. तर चला मी नाश्ता करून घेते आणि मग भेटते तुम्हाला. आणि छकुलीचा उपवास आहे त्याच्यामुळे ती थोडं फराळाचं करणार, म्हणून मी आता एकटीच नाश्ता करते. बाहेर बसते म्हटलं पण जाऊ दे, आतमध्ये बसून जाते.
नाश्ता वगैरे झाला आणि बाहेर आली तर बापरे, पूर्ण फॉगच फॉग होता आणि पूर्ण सगळं असं म्हणजे काही दिसत नव्हतं. <laughs> खाली बिलकुल रोड वगैरे काही दिसत नव्हता. मी म्हटलं आता काही खरं नाही, आता पूर्ण ओलं चिप्प होणारच आपण. तर सगळे ना मग मी दिसल्याबरोबर डान्स करायला या, डान्स करायला या करत होते. पण माझ्या हातामुळे थोडा डान्स करताना थोडासा हाताला त्रास होत होता, पण तरीसुद्धा त्यांना म्हणजे त्यांच्या समाधानीसाठी तरी जावंच लागलं. आणि थोडासा जास्त नाही, बिलकुल हलका हलका डान्स केला आणि बस वापस आली. आणि जसं जसं मला शूट करायला भेटला तसं तसं मी शूट केलं आणि छकुली मस्त डान्स केला छकुलीनी. शानू सर बाई का शानू शानू मॅडमचं आमचं काही बायचं कामच नाही. शानू म्हणजे जिकडं गेली तिकडली होऊन जाते. आणि इथे सुद्धा तिचे किती सर्व फ्रेंड्स बनले आणि तिचे दिरा वगैरे शानूला खूप विचारत होते, शानू शानू शानू. तर शानू आता तुम्ही समोर समोर बघाच किती शानूसोबत वगैरे डान्स केला मस्त. आणि शानूला पण किती म्हणजे करमत होतं तिथे, सगळेजण मस्त तिला विचारत होते. छान वाटलं त्यांच्याकडे येऊन आणि म्हणजे सगळे परिवार वगैरे खूप छान वाटलं. आणि हे सगळं झाल्यानंतर मग नानोरा होईल. नानोरा झाल्यानंतर मग कथा आणि कथा झाल्यानंतर लगेच आम्ही रिसेप्शनची तयारी करायला बसलो. खूप कमी वेळ होता आणि ते म्हणजे वेळ कमी आणि कामं जास्त होते आज, तर थोडं एक्झर्शन झालं होतं. आणि बघा मला ना सगळेजण डान्स करायला ओढत होते, ते राहू द्या मी तुम्ही व्हिडिओ पहिले. आमच्यासोबत या म्हणे डान्स करायला, तिच्या नंदा वगैरे दीर वगैरे सगळेजण मला बोलवत होते. तर म्हटलं चला आता यांना नाराज करावं नाही, थोडासा हलकासा डान्स करून घ्या.
श्री महागणाधिपती देवता आचमनं शुद्धोदक स्नानं समर्पयामि. नमस्कार करायचा. नमस्करोमि कारमे सिद्धिमायातु प्रसन्ने द्वाय नाशमायातु सर्वाणि सुरनायका. ओम स्वाहा श्री महागणाधिपते नमः. प्रियतां नमः. हरि ओम. शांती शांती शांती. श्री महागणाधिपती देवता आचमनं शुद्धोदक स्नानं समर्पयामि. अभिषेकं कुर्यात्. चांगलं पाणी आहे.
हे आईचं वेग, हे बाबाचं असं सांगायला का नाही?
या जे आता रसम झाल्या, अंगठी वगैरे शोधायचं, पुन्हा ते गव्हाचं हे ते, तर ते जे आहे ना आमच्याकडे जेव्हा लग्न होऊन नवरी घरात येते ना लगेच तेव्हा केल्या जाते. पण यांच्याकडे जेव्हा कथा झाली ना तेव्हा केल्या पूर्ण त्या रसम. आणि आता त्याच्यानंतर आम्ही लगेच गेलो मेकअप करायसाठी, म्हणजेच घरीच होतं, घरीच आल्या होत्या त्या, पण आम्ही मग एका रूममध्ये <laughs> ते पॅक झालो मेकअप करायसाठी, तर मग निघालोच नाही मेकअप झाल्याशिवाय. आणि मग एवढं हे होतं गडबड की काही बोलायचं काम नाही, काही शूट नाही केला, काही नाही. तर लगेच मग आम्ही ते जेव्हा एंट्री झाली ना तेव्हा मग मी शूट करायला घेतला मोबाईल. आणि माझं मेकअप जे आहे ते मीच केलं होतं, फक्त हेअरस्टाईल थोडीफार करून घेतली. आणि नंतर मग शानूचंसुद्धा थोडंसं करून घेतलं केसांचं, पण ते काही व्यवस्थित जमलं नव्हतं, माझ्या मनासारखं काही झालं नव्हतं. पण म्हटलं आता जाऊ दे, कारण गडबड होती खूप जास्त. आणि आता या दोघांची इथे होणार एंट्री. तर छकुलीचा जो मेकअप आहे तो पूर्ण मेकअप आर्टिस्टने केला होता, तर खूप छान असा मेकअप झालेला होता. कालचा पण छान झाला होता आणि आजचासुद्धा मस्त झालेला होता. तर आमच्या घरचे ना यायचेच होते, त्यांना वेळ झाला होता, कारण दूरचं गाव पडते आणि हे.
चला, झालं इथे रिसेप्शन आणि आता जे इथे डान्स वान्स झाल्यानंतर आम्ही जाऊ जेवण करायला. आणि माझा मोबाईल ना माझ्याजवळ नव्हता, त्याच्यामुळे जेवण करायच्या टायमाला तर ते काही शूट केलं नाही मी. आणि आजचा व्लॉग जो आहे तो इथेच एंड करते. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. धन्यवाद.